नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, काळ बदलत आहे, झपाट्यानं सगळं काही जग वेगानं बदलत आहे. आपण पण वेगानं चांगले विचार केले पाहिजेत, चुकीचे विचार आपण बदलले पाहिजेत आणि आपल्या कामामध्ये, आपल्या प्लॅनिंगमध्ये बदल केला पाहिजे आणि चांगला बदल केला पाहिजे, चुकीचा नाही. मित्रांनो, बऱ्याच क्षेत्रामध्ये सगळं काही बदलतं आहे. पूर्वी एस टी डी होती, आता एस टी डी आहे का? आता मोबाईल आहे. मित्रांनो, पूर्वी बटन स्टार्ट गाड्या नव्हत्या, टू व्हीलर, आता बटन स्टार्ट आहेत. म्हणजे सगळं मॉडिफिकेशन होतं आहे. गॅसवर गाडी आलेली आहे, सी एन जीवर, पेट्रोलवर पण आ पेट्रोलवर पूर्वी होती, आता इलेक्ट्रिक पण बाईक आलेली आहे. म्हणजे वाहन क्षेत्रामध्ये बरेच चेंज झालेत. आणि कम्युनिकेशन, टेलिकॉम, जसं पूर्वी एस टी डी बूथ होते पूर्वीच्या काळात, आता एस टी डी बूथ नाहीत. कॉईन बॉक्स पण होते पूर्वी, आता नाही. मला सांगायचं म्हणजे चेंजेस झालेले आहेत, काही बदल होतात. आणि बघा, पूर्वी मॉल नव्हते. टाटा, बिर्ला, बजाज, डीमार्ट ह्यांचे, बिग बाजार ह्यांचे मॉल होते का पूर्वी? पूर्वी नव्हते. आत्ता मॉल पण आहेत. आणि मॉलमध्ये नवीन नवीन ज्यावेळेस मॉल झाले त्यावेळेस बरेच लोक घाबरत होते मॉलमध्ये जायला. हायफाय दिसायचं ना सगळं चकाचक. सामान्य मध्यम वर्गातले किंवा कमी उत्पन्न गटात लोक घाबरायचे आतमध्ये जायलासुद्धा, आत्ता सर्रास जातात. म्हणजे मला म्हणायचं काय की सगळ्या क्षेत्रामध्ये चेंज होतो आहे, बदल होतो आहे. आणि ज्यांनी बदल नाही केला ते मार्केटमधने मधनं आऊट झालेले आहेत. समजा नोकिया मोबाईल आहे, ॲम्बॅसिडर कार आहे, बरेच काही असे प्रॉडक्शन आहेत, निरमा पावडर आहे, बरेच काही निरमा साबण, बरेच काही लोक एच एम टी घड्याळ आहे, कोडॅक कॅमेरा आहे. ह्यांचं काय झालं आहे, मार्केटमधनं ह्यांना मार्केटनं आऊट केलेलं आहे. तसंच आहे मित्रांनो, आपण जर नाही वेळेत बदललं तर मार्केट आपल्याला बदलत असतं, म्हणजे आपलं नुकसान आहे थोडक्यात मला सांगायचं म्हणजे. आत्ता बघा लोक कसं आहे पूर्वीच्या, आता बरंच काय लोक काय म्हणतात, खूप चांगला काळ आहे, चांगला आहे मान्य आहे, पण त्याचा योग्य उप वापर करून घेतला पाहिजे ना. पूर्वीच्या काळात लोक बचत करायचे, आता करतात का? आता उलटं करतात, त्याच्या खर्च करतात. म्हणजे आपण काही लोकांनी जे चांगला बदल केला ती लोकं आज मार्केटमध्ये टिकून आहेत. गाड्यामध्ये सुद्धा मॉ मॉडिफिकेशन होते बघा. पूर्वी कसं होतं, गाड्या फोर व्हीलर घेरच्या होत्या, आत्ता ॲटो गाड्या आहेत, घेर नाहीच त्यांना गाड्यांना फोर व्हीलरमध्ये. बरंच काही चेंज होतं आहे मित्रांनो. आणि हे सगळे बदल आहेत, हे बदल केले तरच मार्केटमध्ये टिकावं लागतो, नाहीतर अन्यथा मार्केटमधनं ऑटोमॅटिक आपण आउट होतो. माणसाच्या जीवनात पण तेच घडलं घडलेलं आहे, आपल्याला उलट घडलेलं आहे. बघा आता लोकसंख्या कुणं वाढवली? समाजानं, आपल्या समाजातल्या लोकांनीच वाढवली. बरं ठीक आहे, वाढवली ती वाढवली, परंतु आता बचत तर करायला पाहिजे. सरकारी नोकऱ्यात पेन्शन नाही, नोकऱ्या लागत नाहीत, नोकऱ्या जर मिळाली तर ती टेम्पररी आहे आणि त्याच्यात पगार कमी आहे. आणि स्पर्धा वाढलेली आहे, महागाई तर जबरदस्त वाढलेली आहे, वाढते, इन्फ्लेशन जबरदस्त आहे.
मित्रांनो, इन्फ्लेशन एज्युकेशन फील्डमध्ये ट्वेंटी पर्सेंट आहे. मी उदाहरण सांगतो माझं स्वतःचं. माझ्या मुलाला गेल्या वर्षी पंचवीस हजार रुपये फीस भरली होती, अल्फान्सा स्कूल, काळेवाडी, पुणे येथे. यावर्षी किती भरली? तीस हजार. म्हणजे पंचवीस हजारामागे पाच हजार वाढले. म्हणजे ह्याचा अर्थ काय? वीस टक्के, ट्वेंटी पर्सेंट. सरकार जरी म्हणत असेल महागाई तीन चार टक्के वाढते, तरी तसं नाही मित्रांनो. महागाई जनरली दहा टक्क्याच्या पुढेच वाढते. आपला पगार दहा टक्क्यानं वाढतो का? आणि माणसाच्या जीवनामध्ये मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये काय होतं हे बऱ्याच लोकांना माहिती असून ह्याच्याकडे दुर्लक्ष आहे. आपलं पैसे कमवायचा पिरियड कमी होत चाललेला आहे आणि जो काही आहे पिरियड आपला पैसे कमवायचा, त्याच्यातसुद्धा अनेक संकटं येण्याची शक्यता असते. डिसेबिलिटी, अपंगत्व, डेथ, मृत्यू आणि डिसीज, मोठा आजार, ह्या तीन गोष्टी फार डेंजर आहेत मित्रांनो. हे कोणाच्या आयुष्यामध्ये कधी एंट्री मारतील सांगता येत नाही. आणि त्याच्यामुळे काय होते, उत्पन्न बंद होतं. उत्पन्न बंद झाल्यावर काय होतं, खर्च दुसऱ्या दिशेने वाढतो हॉस्पिटलचा. म्हणजे एकतर उत्पन्न बंद होतं आणि खर्च वाढतो. म्हणजे माणूस इतकं अडचणीत येतो आणि त्याला कुणीच ह्या जगामध्ये बाहेर काढणारं नाही. तुम्ही बघा, तुम्ही खरा अभ्यास करा, खोटा अभ्यास करू नका. बऱ्याच लोकांना वेळ आले नसल्यामुळं लोक लाईटली घेतात. मित्रांनो, लाईटली घ्याल तर तुमचीच बरबादी होईल. मित्रांनो, जसं वय वाढेल तसं गरजाचं स्वरूप पण बदलत असतं. एखाद्या दोन तीन वर्षाचा, पाच वर्षाचा मुलगा असेल, त्याला दोन रुपयाचा बॉल दिला तर तो खुश होऊन उड्या मारून खेळत असतो, तो समाधानी आनंदी होतो. वयस्कर माणसाला, एखाद्या साठ पासष्टच्या माणसाला दोन रुपयाचा बॉल द्या बरं, काय होईल बघा. तो म्हणेल माझी मजाक उडवता का? कारण मला सांगायची, वयानुसार आपल्या गरजाचं स्वरूप बदलत असतं आणि आपण जर त्या बदलत्या गरजानुसार जर आपण प्लॅनिंग नाही केलं तर आपण बरबाद होतो. आता बघा, शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना आपण जर अभ्यास नाही केला तर त्याचे इफेक्ट कधी आहेत? आपण वीस बावीस वर्षाच्या नंतर आपल्याला नोकरी लागताना इफेक्ट आहेत. कुठं ॲडमिशन मिळत नाही कॉलेजला चांगल्या, कमी मार्क असल्यामुळे, किंवा चांगली नोकरी मिळत नाही. आणि नोकरी चांगली नाही मिळाली की पूर्ण अख्खी पिढी बरबाद होती, पुढच्या जनरेशनवर इफेक्ट होतो ना. म्हणून तर गरीब ते गरीब माणूस राहतो. पिढ्यानपिढ्या गरीब राहतात का? गरिबीचं प्रमाण हे पुढे फॉरवर्ड केलं जातं, ऑटोमॅटिक जातं, त्याला तुम्ही जाई सोडायची गरज नाही मित्रांनो. आणि हे जे दुष्टचक्र हे आपल्या हातात असतं. वेळेत जर तुम्ही बदललात नाहीत, बदल म्हणजे चांगला बदल केला पाहिजे. आता बघा, हे सगळं काही बदललं आहे, परंतु लोकांनी उलटं केलेलं आहे, खर्च वाढवलेला आहे. पूर्वीचा काळ बघा, पूर्वी मटक्यामध्ये मातीचं मटकं राहायचं, उतरण म्हणायची खेडेगावात मराठवाड्यामध्ये. तिथं पैसे ठेवायचे, गादीमध्ये ठेवायची, उशामध्ये ठेवायची, जमिनीत पुरून ठेवायची, लोकं बचत करायची. याचा अर्थ काय होता, घरातल्या व्यक्तीलाच न सांगता पैसे ठेवायचे. म्हणजे वेळ प्रसंगाला काय होते, सांगण्याचा उद्देश काय, सांगितलं की ते पैसे वापरले जायचे आणि पैसे बचत राहत नव्हती. म्हणून हाच उद्देश होता, दुसरा कुठला नव्हता. परंतु आता बचतीची इतकी चांगली साधनं आहेत, इन्कम गॅरंटी मिळते, ग सरकारच्या योजना आहेत, L I C of India, आयुष्यभर पैसे द्यायचे आपल्याला, तरी लोकं बचत करत नाही, सर्रास खर्च करतात, आलेले पैसे पूर्णपणे संपवतात, ते उत्पन्न पुरत नाहीत, कर्ज काढून खर्च करतात. आता बघा ना, टू व्हीलरची किंमत किती होती पूर्वी? पन्नास हजार, आता एक लाख झाले. पेट्रोल पन्नास रुपये होतं, आता शंभर रुपये आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आता पूर्वी black and white T V होती, आता एल ई डी आहे. म्हणजे खरोखर आपलं उत्पन्न वाढलं का? वाढलं जरी असेल तर दुसऱ्या साईडला त्याच्यापेक्षा जास्त खर्च वाढवला आहे आपण. मोब मोबाईल नव्हता, आता मोबाईल आहे मित्रांनो. म्हणजे काय, आपण हे जे उद्योगपती जे आज मार्केटमध्ये आहेत त्या लोकांनी बघा आता फोर व्हीलरमध्ये टू व्हीलरमध्ये सारखं ते चेंज करतात, त्याशिवाय डिमांड मागणी राहत नाही ना. तुम्ही जर काही एखादे ॲडिशनल बेनिफिट दिला तर तिकडं ते लोकं खरेदी करतात. तसंच आहे माणसाच्या जीवनामध्ये सुद्धा. पुढचा विचार करून जर तुम्ही प्लॅनिंग नाही केलं तर वाईट दिवस शंभर टक्के आहेत. जसं मी म्हणलं ना, निरमा पावडर आहे, नोकिया मोबाईल आहे, बरेच ॲम्बॅसेडर कार आहे, हे कोडॅक कॅमेरा आहे, हे मार्केटमधनं एक्झिट झाले. हे लोकाला मार्केटनं बाहेर काढून टाकलं, कारण ह्यांचा मालच विकत नाही ना. तसंच आहे, त्यांनी मॉडिफिकेशन केलं नाही. मॉडिफिकेशन डिपार्टमेंट प्रत्येक कंपनीमध्ये असतं मित्रांनो, फोर व्हीलरच्या टू व्हीलरच्या आर एन डी डिपार्टमेंट असतं ते, कारण संशोधन करत असतं बेनिफिट कसं वाढण्यासाठी, नवीन नवीन हे फीचर आणतं ना, त्याशी ते मागणी कंटिन्यू राहत नाही, अस्तित्व टिकत नाही. माणसाचं पण तसंच आहे. आपण नेमकं उलटं केलं आहे भारतामध्ये. जी आता कसं आहे, लोकशाही आहे. तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगतोय मी. आता मी तुम्हाला सक्ती करू शकत नाही आणि लोकशाहीमध्ये सक्ती राहू शकत नाही, कारण लोकशाही आहे. फक्त तुम्हाला आम्ही चांगलं सांगू शकतो, नाही बदल केला तर त्याचे परिणाम तुम्हाला फ्युचरमध्ये आहेत. तर मित्रांनो, आत्ता काय झालेलं आहे, परे पहिले पूर्वीचे लोक बघा, चार भाऊ जर असेल एकत्र कुटुंब पद्धती होती पूर्वी, आता नाही. कामाच्या निमित्ताने किंवा एकमेकाचं पटत नसल्यामुळे किंवा अनेक काही गोष्टीमुळे विभक्त कुटुंब पद्धती आहे, म्हणजे इंडिव्हिज्युअल फॅमिली आहे, नवरा बायको आणि दोन मुलं. तर पूर्वी चार भावामध्ये एकच शर्ट राहायचा, सगळे भाऊ गावाला जाताना तो शर्ट घालून जायचे. आता एका व्यक्तीला पन्नास पन्नास शर्ट आहेत. मित्रांनो, हे डेड इन्व्हेस्टमेंट आपण करतोय आणि पैसे कसे पुरतील? लक्झरी राहतोय आपण. आज मला सांगा, व्यायाम कोणी करतं का? व्यायामामधनं काय असतं, तुम्ही मेहनतीचं काम केलं ना, व्यायाम पण होतो, शरीर चांगलं राहतं आणि पैसे पण मिळतात आणि मेंटल हेल्थ पण राहते, झोप लागते. आता कोणीच कष्ट करत नाही. डॉक्टरनं सांगितल्यावर सुद्धा लोकं चालायला जात नाही वॉकिंगला. मला सांगा, आजाराचं प्रमाण वाढलं, आहार विहार खाद्यपदार्थात तर बदल झालेलाच आहे, तो आपण काही करू शकत नाही, परंतु जे करता येते ते केलं पाहिजे. आता मला सांगा, बचत कोणीच करत नाही, पैसे तर लागतात. रोज आपलं आयुष्य खर्च होत चालले, संपत चालले, पैसे कमवायचा पिरियड कमी होतो आहे आणि आपण पैसे ठेवत नाही. म्हणजे काय होते, आपण विरोध काम करतो आहे, तर कसं चांगलं होईल आपल्याला? मला सांगा, कुणीच कुणाचं बघणार नाही, कारण आपणच आपलं बघत नाही तर दुसरा कसं काय बघेल?
सरकारी नोकऱ्यासुद्धा आता पेन्शन नाही मित्रांनो. नोकऱ्या मिळत नाहीत, मिळाल्या तर टेम्पररी, पगार कमी, आपलं भागत नाही. एका एका घरी दोन दोन तीन तीन लोकं काम करतात तेव्हाच घर चालतं. भीषण परिस्थिती आहे. आता खेड्यापाड्यातसुद्धा हे चित्र फार बदललेलं आहे. शेतात जाण्यासाठी सुद्धा टू व्हीलरचा वापर केला जातो. आता हे शंभर रुपये लिटर पेट्रोलला एकशे पाच रुपये आपण उत्पन्नापेक्षा खर्च वाढवलेला आहे आणि ह्याच्यामुळे काय झाले, भविष्य फार अंधारमय बनणार आहे मित्रांनो. आपल्याला आत्ता काही वाटणार नाही, परंतु पुढे इतका वाईट काळ येईल, ज्याच्याकडे पैसे आहेत तसंच जीवन आहे, ज्याच्याकडे पैसे नाही त्याला कसंही राबवलं जाईल. जसं वेठबिगारी होती ना, तसाच प्रकार आहे ना आता. बेकारीची व्याख्या काय आहे? तुम्ही पात्र असून तुम्हाला काम मिळत नाही आणि मिळालं तर योग्य पगार मिळत नाही, ह्यालाच बेकारी म्हणतात. हे बेकारी आहे आता सध्या. प्रत्येक धंद्यामध्ये कॉम्पिटिशन आहे, कोणीच कोणाचा विचार करत नाही मित्रांनो. हे ज्या काही घडामोडी आहेत सामाजिक, ह्या बदलत असतात, हे तुमच्या हातात नाहीत, परंतु आपल्या काही हातात आहेत ते केलं पाहिजे. आपण पैशाची बचत केली पाहिजे. आपण उलटं करतोय, आपल्याला वाईट दिवस येणार मित्रांनो. आयुष्यामध्ये दोन स्टेज असतात, एक एज्युकेशन आणि सेकंड पैसे कमवून ठेवणे. दोन्ही स्टेजमध्ये जर फेल झाला तर माणसाचा आयुष्याचा बाजार झाला. पिढ्यानपिढ्या ते गरीब कुटुंब बनणार. आता गरिबी श्रीमंती हे आपल्याच हातात नाही, कर्माचं फळ आहे, हे नशिबाचं नाही मित्रांनो. आपला जन्म जरी नशीब गरिबीत झाला असेल तर गरिबीत मरणं हा आपला आपला दोष आहे, आपली कमजोरी आहे, आपलं हे अपयश आहे मित्रांनो. दहा रुपये ठेवले की बारा होतात ना, सांगायची काय गरज. आणि ठेवण्याची जागा पण L I C of India. बाहेर मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्या बऱ्याच ठिकाणी आमिष दाखवले जातात, परंतु तिथं ते संस्थाच बंद होतात. अशा ठिकाणी लोकं पैसे ठेवतात. पैसे ठेवा ठेवायची जागा पण चांगली पाहिजे. आज एकोणसत्तर वर्ष झालं एल I C of इंडियाला मित्रांनो. L I C of India advance payment करते. कोरोना पिरियडमध्ये कित्येक लोकांचा डेथ क्लेम दिलेला आहे. कुठली नैसर्गिक आपत्ती आली, रेल्वेचा अपघा अपघात, भूकंप, वादळ, पूर, तेव्हा आपण स्टॉल लावून पैसे वाटतो मित्रांनो. ही सरकारची संस्था आहे, सामाजिक संस्था आहे, भारत सरकारचा उपक्रम आहे आणि इथं पैसे आपण ठेवले पाहिजेत. एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, पूर्वीसारखे नाही प्लॅन. आता प्लॅनमध्ये मॉडि मॉडिफिकेशन आलेलं आहे, बऱ्याच व्यक्तीला माहिती पण नाही आणि माहिती असलं तर लोकं दुर्लक्ष करतात मित्रांनो. चांगल्या गोष्टीला तुम्ही टाळत असाल तर वाईट दिवस शंभर टक्के येणार मित्रांनो. आपण काय करतोय, चुकीचे कामं करतोय. आज मला सांगा, महागाई वाढलेली आहे तर आपण खर्च वाढवतो, कर्ज काढून खर्च करतो. क्रेडिट कार्ड काय आहे? खर्चच आहे, कर्ज आहे ना. मग आपलं नियंत्रण खर्चावर पाहिजे आणि उत्पन्नाचा वाढ केली पाहिजे. जसं एल I C of इंडियाची पॉलिसी म्हणजे इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे. कसं सांगतो, चोवीस तास तुमचा पैसा वाढत असतो. आपण चोवीस तास काम करू शकतो का मला सांगा? आणि काम केलेला पगार आपण काय खर्चून संपवतो, हे पैशाची बचत होते. मला सांगा, आता तर आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, life time money back policy. पैसे काढून वाढतात, इन्शुरन्स वाढतो. म्हणजे जगामध्ये कुठल्याच इन्शुरन्स कंपनीकडे असा प्लॅन नाही.
आठ टक्के सेव्हिंगला इंटरेस्ट देतो आपण, गॅरंटेड पेपरवर लिहून, आणि परत बोनस देतो. एक वर्षानंतर पैसे वापरता येतात लोनच्या माध्यमातून. मोठा इन्शुरन्स कव्हर मिळतो. दहा हजार जर प्रीमियम भरला तर तीस लाखाचा रिस्क कव्हरेज. रिस्क कव्हरेज म्हणजे तुम्ही जे पैसे भरलेच नाहीत, कमवलेच नाहीत, त्याची गॅरंटी. मित्रांनो, सगळं काही आपल्या हातात असतं, परंतु आपण जर प्लॅनिंग चुकीचं केलं तर आपल्या हातातनं निघून जातं आणि वाईट दिवस शंभर टक्के येतात. आपण जे आज जे कार्य करतोय ना, प्रत्येक जणांनी तपासावं. आपलं ऑडिट आपणच केलं पाहिजे. मनानं शहाणं झालं पाहिजे. सांगून शहाणा माणूस कधीच होत नाही. सरकार अनेक कायदे बनवतं, परंतु लोकाला पटत नसल्यामुळे त्या कायद्याचा काही उपयोग होत नाही. मला सांगा, हेल्मेटचा कायदा आहे, हेल्मेटच्या विरोध कृती समिती आहे. सरकारच्या माध्यमातून जे केलं जातं ते सर लोकांनी ॲक्सेप्ट केलं पाहिजे. आता बचत ही स्वतःच्या हितासाठी आहे आणि ते सांगावं लागतं, सांगून लोकं ऐकत नाही. पूर्वीच्या काळामध्ये लपून छपून लोकं बचत करायची, आत्ता एवढे बेनिफिट आहेत तरी करत नाहीत. मित्रांनो, काय होतं, आपणच आपल्यावर फार मोठं संकट तयार करतोय, आर्थिक संकट. आणि जिम्मेदार आहे. माणसाचं लग्न झालं की लग्न झालं की खर्च वाढतो, जिम्मेदारी वाढतात, पर्सनल लायबिलिटी. एकत्र कुटुंब असेल तर ते आपण जर पैसे नाही कमवले तर आपल्याला कोणी काही बोलत नाही, परंतु लग्न झाल्यानंतर आपली वैयक्तिक पर्सनल लायबिलिटी तयार होते. मिसेसला सांभाळणे, मुलं होतात, ती मोठी व्हायला लागतात, त्यांचं शिक्षण, लग्न, जगण्यासाठी लागणारे पैसे, हे पैसे आपण कुठून आणणार? तर आपण पैसे ग्रो केले पाहिजे. आपण काय करतोय, खर्च करतोय. आयुष्य बी खर्च होते आणि पैसेही खर्च करतो आपण. म्हणजे आपल्या जीवनातले वाईट दिवस आपण तयार करतो. अच्छे दिन आणि बुरे दिन हे आपल्याच हातात असतात. मित्रांनो, जो कष्ट करतो त्याच्या पाठीमागे परमेश्वर हमेशा असतो. बरेच लोक अंधश्रद्धा बाळगतात, मित्रांनो, तसं नसतं. तुम्ही जर मेहनत केली तर तुमच्या पाठीमागे परमेश्वर कायमस्वरूपी असतो. कष्ट करणाऱ्या माणसाला कधीही यश येतंच. बघा, आता शाळा कॉलेजमध्ये जे विद्यार्थी अभ्यास कमी करतात त्यां त्यांना किती वाईट दिवस येतात. ॲडमिशन मिळत नाही, चांगली नोकरी मिळत नाही, चांगलं कॉलेज मिळत नाही, त्यासाठी पैसे मोजावे लागतात. म्हणजे आपल्या कर्मामध्ये फार मोठी ताकद आहे मित्रांनो. आणि वेळ तर ही सगळ्यात मोठी परमेश्वरानं आपल्याला दिलेली आहे. वेळ आपल्याला डॉक्टर हॉस्पिटलमध्ये एखादा व्यक्ती ॲडमिट असेल तर त्याला त्याचा वेळ वाढवण्यासाठी ऑपरेशन केलं जातं, त्याला कितीतरी खर्च केला जातो, तरी पण तो काही दुरुस्त होतात, काही होत नाहीत. म्हणजे आपल्याला दिलेला वेळ हा परमेश्वरानं अमूल्य आहे, त्याचा आपण योग्य वापर केला पाहिजे. आपण जर वेळेचा योग्य वापर नाही केला तर वाईट वेळ आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, L I C of इंडियामध्ये गेली पंचवीस वर्ष झालं मी काम करतो आहे. L I C of India ही सरकारची संस्था आहे, तर आयुष्यभर पैसे मिळणार आपल्याला, आयुष्यभर इन्कम. आणि मेडिक्लेमची पॉलिसी, स्टार हेल्थची मेडिक्लेमची पॉलिसी घेणं पण खूप गरजेचं आहे.
कारण हॉस्पिटलची गरज कधी पडेल सांगता येत नाही. ॲक्सिडेंट, ऑपरेशन, आजार आणि जसं एखादी फोर व्हीलर असते, जसं जशी जुनी होईल तसं तसं ते त्याचे स्पेअर पार्ट कमजोर होतात, त्याचं आयुष्य कमी होतं ना आणि मेंटेनन्स निघतं. तसंच आहे तसंच आहे मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये सुद्धा वय वाढलं की हॉस्पिटलची गरज पडते आणि त्यावेळेस पॉलिसी मिळत नाही. इन्शुरन्स अशी गोष्ट आहे ना मित्रांनो, तुम्हाला गरज नसताना घ्यावं लागते. आणि माणूस कुठलाही व्यवहार कधी करतो, गरज असल्यास करतो. इथंच चुकतं. आता बरेच लोकं काय करतात, गरज नाही म्हणून टाळटाळ करतात आणि ज्यावेळेस तुम्हाला गरज हो असते त्यावेळेस तुम्हाला हे प्रॉडक्ट अजिबात मिळत नाही. मित्रांनो, सगळं काही आपल्या हातात असतं. आपण जर योग्य प्लॅनिंग केलं, योग्य काम केलं तर नक्की फायदा होतो. एल I सीची पॉलिसी म्हणजे इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे. सतत पैसे ग्रो होतात आणि वापरायला पण मिळतात. आता तर पंधरा वर्षे भरले की आयुष्यभर इन्शुरन्स मिळतो, वाढत असतो आणि पैसे वापरायला मिळतात आणि दरवर्षी पैसे मिळतात आणि भरलेले पैसे वाढतात. मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो. पंधरा माणसाच्या वयाच्या साठ नंतर माणूस काम करू शकत नाही, पैसे तर लागतात. हा मोठा प्रश्न आहे पेन्शन. आणि आता तर सरकारी नोकऱ्यासुद्धा पेन्शन नाही. आणि आत्ता काय झालेलं आहे मित्रांनो, ज्या प्रॉडक्टमध्ये कसलीच गॅरंटी नाही ते प्रॉडक्ट घेतलं जातं. एस आय पी करू नये असं नाही, कुठली गुंतवणूक वाईट नसते. घर, जागा, जमीन, सोनं, चांदी, प्रॉपर्टी, एस आय पी ही सगळी गुंतवणूक वाईट नाही. साधी बिशी, लिलाव बिशी, परंतु इथं गॅरंटी नसते मित्रांनो. आणि माणसाच्या जीवनात गॅरंटीची गरज आहे, कारण गॅरंटेड खर्च आहे, त्यासाठी गॅरंटेड प्लॅनिंग पाहिजे. मला सांगा, माणसाला देव न करो काही वाईट घटना घडू नये, माणूस म्हातारा तर होणार आहे का नाही? म्हातारा झाल्यानंतर तुम्हाला अन्न, वस्त्र, निवारासाठी पैसे कोण देणार आहे? आपण विचारच करत नाही. आणि काय होतं, लोक बरेच लोक काय म्हणतात, वेळ आल्यास आपण बघू म्हणतात. असं होत नाही. एल I सीची पॉलिसी घेण्यासाठी तुम्हाला निरोगी प्रकृती पाहिजे, वय त्या प्लॅनमध्ये बसलं पाहिजे आणि नंतर तिसऱ्या स्टेजला पैसे लागतात. पैसे काय कुठून आणू शकतो, परंतु वय आपलं दिवसेंदिवस वाढत चाललं आहे, म्हणजे प्लॅनपासून आपण एक्झिट होतोय आणि हेल्थ चांगली राहिली सांगता येत नाही. कोरोनामध्ये पाहिले ना आपण, माणसाची हेल्थ आपल्या हातात नाही आहे. हेल्थसाठी आपण अवेअरनेस नाही आता सध्या सुद्धा. काहीही खाल्लं जातं, जे आपल्याला जिभेला टेस्ट आहे, चवीचं आहे ते खाल्लं जातं आणि आरोग्याला चांगलं आहे ह्याचा विचार केला जात नाही मित्रांनो. हा विचारानंच सगळी बरबादी. जसं भारतामध्ये लोकसंख्या एवढी वाढलेली आहे, आपणच वाढवली आणि आता नोकऱ्या नाहीत. रोडवरून चालतानासुद्धा इतकी गर्दी असते आणि सध्याच्या लोकांना पेशन्स नाहीत मित्रांनो आणि चांगल्या गोष्टीकडे वळत नाहीत. चुकीच्या गोष्ट सांगितली की पटकन केली जाते. पूर्वीचा काळ वेगळा होता मित्रांनो. पूर्वीचे लोक वेगळे होते, एक वचनी एक जबानी होती. लोक समाजाला घाबरायची, आईवडिलाला तर घाबरायचेच पूर्ण. आता आईवडिलाला घाबरत नाहीत, समाजाचं सोडूनच द्या. आणि भीती नसल्यामुळे माणसं माणूस स्वैराचार तयार होतो, मनमानी चालते. आता बघा, पैसे कमवतात आणि खर्च करतात दुसऱ्या साईडला. मग एक दिवस आपण म्हातारा होणार आहे का नाही ह्याचं भान आहे का नाही?
मित्रांनो, आपल्या उत्पन्नाचा दहा ते वीस टक्के तीस टक्के इन्कम आपण बचत केली पाहिजे, कारण आयुष्य रोज संपत चाललं आहे आणि आयुष्य उतारवय झाल्यानंतर आपण आपलं शरीर साथ देत नाही, शरीराचे पार्ट नीट काम करत नाही, आपल्याला पैसे कमवता येत नाही, पैसे तर लागत असतात. त्यासाठी पैशाची बचत केली तर ते पैसे वाढून तुम्हाला पेन्शन रूपी मिळतात आणि घर जागा घेणे, मुलाचं शिक्षण, मुलीचं लग्न ह्या मोठ्या गरजा आहेत, त्याच्यासाठी एक मोठा फंड तयार होतो. एल I C of इंडियाची पॉलिसी म्हणजे इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे आणि ते जर केलं तर आपल्याला आयुष्यात पैशाचा प्रॉब्लेम येत नाही. मित्रांनो, गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतो आहे. बऱ्याच लोकांना आता तर पूर्वीचा काळ ठीक तर होता, आता तर असा झालेला आहे की असं प्रमाण वाढलेलं आहे की माहिती आहे परंतु केलं जात नाही. जणू काय प्रत्येक व्यक्तीला वाटतं मी अमृत पिऊन आलो आहे. मित्रांनो, वाईट वेळ आल्यानंतर ह्या जगात तुमचं कोणीच नाही. बऱ्याच लोकांना अनुभवानं कळतं, अनुभव आल्याशिवाय खरं पटत नाही आणि अनुभव आल्यानंतर तुम्हाला काही करता येत नाही, कारण वेळ ही कुणाच्याच हातात नाही. वेळ येते आणि निघून जाते. ती वेळ आपल्याला बँकेमध्ये ठेवता येत नाही, परंतु आपल्याला पैसे ठेवता येतात. एल I C of इंडियाची policy life time money back policy लवकर घ्या, हे प्लॅन बनवणार आहे. त्याचं कारण सांगतो, आठ टक्के इंटरेस्ट बचत खात्यावर कुणीही देत नाही आणि परत इन्शुरन्स, टॅक्स फ्री पैसे आणि लिक्विडिटी, पैसे पाहिजे तेव्हा असं वापरता येत. कुठलीच प्रॉपर्टीमध्ये लिक्विडिटी नसते. सोनं जरी घेतलं तर आपल्याला उद्या विकलं तर घट येते आणि पैसे वापरता येत नाहीत, कर्जच काढावं लागतं. एल I सीच्या पॉलिसीचं जे लोन आहे ना त्याला ई एम आय नसतो. आणि हे सध्या कलियुगामध्ये तुम्हाला एक मोठे दोन हत्यार आहेत मित्रांनो. एल I C of इंडियाची पॉलिसी म्हणजे इन्कम कॉन्ट्रॅक्ट आणि स्टार हेल्थची पॉलिसी म्हणजे लॉस ॲग्रीमेंट. तुमच्या जीवनात जे होणारा हॉस्पिटलचा खर्च आहे ते भरून काढण्यासाठी केलेला करार आहे. नसता बरेच लोक एका साईडला इन्कम करतात, पैसे कमवतात, घर जागा विकून हॉस्पिटलचा खर्च करावा लागतो. म्हणजे किती वाईट वेळ येते. नुसती पैशाची बरबादी नाही, मानसिक मनाची पण बरबादी होती. टेन्शन येतं, माणसं बीपी शुगर होतं, माणूस बरबाद होऊन जातो. आणि ह्याच्यामुळं आपल्याला ही दोन कॉन्ट्रॅक्ट म्हणजे हमखास आपल्याला यश आणि यशस्वी होण्यासाठी आणि जीवनातला आर्थिक प्रश्न समूळ नष्ट करण्यासाठी दोन्ही कॉन्ट्रॅक्टची गरज आहे. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. सध्याच्या काळामध्ये आपण जर सतर्क नाही राहिलो, जसं आपल्या भारतामध्ये सतर्कता कमी असल्यामुळेच हे सगळे प्रश्न निर्माण झालेत. आपण बघा, आपण जर नाही बदललं, आपल्या विचारात जर प्लॅनिंग नाही केलं, आपण जर पैशाची बचत नाही केली तर फार वाईट वेळ येणार. जसं पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो, धरणाची दारं जर नाही अडवली तर काय होईल आपल्याला? हिवाळ्यात उन्हाळ्यात पाणी प्यायला मिळणार नाही. हे दरवर्षी पाऊस येतो, माणसाच्या जीवनात तारुण्य एकदाच येतं मित्रांनो, परत परत येत नाही. त्यासाठी हे एक शेवटचा चान्स असतो मित्रांनो. परत आपल्याला कळून काही उपयोग नाही. आजसुद्धा पंधरा ते वीस हजारामध्ये लोकं काम करतात का नाही? मग ही वाईट वेळ का आली? जरा थोडा अभ्यास करा, भूतकाळामध्ये आपण काय केलं आहे. आपल्याला दोन गोष्टी असतात मित्रांनो, एक कोणी तर चांगलं सांगणारा भेटला पाहिजे आणि चांगलं सांगितल्यानंतर आपण ऐकलं पाहिजे आणि ती इम्प्लिमेंट केलं पाहिजे, कंटिन्यू टिकवलं पण पाहिजे. बरेच लोक टिकवत नाहीत. लोक प्लॅनिंग तर करतात. आता एल I C of इंडियामध्ये बघा, कोरोना पिरियडमध्ये लोकांनी पॉलिसी काढल्या, मेडिक्लेम काढल्या आणि आता पॉलिसी आहे ते बंद केल्या लोकांना. म्हणजे काय होतं, जे गोष्ट म्हणजे मी सांगितलं ना, गरज असल्यानंतर माणूस ती गोष्ट करत असतो. ही गरज आज नाही म्हणून आपण टाळाटाळ करतो. फ्युचर नीड आहे. जसं शाळा कॉलेजमध्ये जे विद्यार्थी डॉक्टर इंजिनियरची स्वप्न पडतात त्यांना किंवा ठरवतात, ती मेहनत करून अचिव्हमेंट करतात. तसंच आहे, तुम्हाला पुढच्या भविष्यामध्ये तुम्हाला जर पेन्शन पाहिजे असेल, पगार पाहिजे असेल, तुमचा आर्थिक खर्च तुमच्या खिशातनं करायचा नसेल तर मेडिक्लेम पॉलिसी घ्यायला पाहिजे, एल I सीची पॉलिसी घ्यायला पाहिजे. परंतु आपल्याला जर तसं वाटून उपयोग होत नाही. ॲक्टिव ॲक्टिवेशन इम्पॉर्टंट आहे, कृती करणं गरजेचं आहे. जसं एखादा पदार्थ बघून पोट भरतं का किंवा